ही रेसिपी तुम्ही पाहिल्यानंतर ना बाहेर ढाब्यावरती जाऊन dal fry खाण्याचं बंदच करणार आहात, कारण घरातच आपण इतकी टेस्टी आणि सुगंधित dal fry बनवणार आहोत ना, त्यासोबतच जीरा राईस जो की अगदी करेक्ट कॉम्बिनेशन आहे आपल्या डाळ फ्रायचा, तोही बनवणार आहोत. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, त्यासाठी मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेत आहे. आता आपण हे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुणार आहोत आणि त्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण याला वीस मिनिटे तरी भिजत घालणार आहोत. डाळ अशी भिजत घातल्यामुळे ना ती पचायला देखील हलकी होते, आपला टाईम देखील वाचतो आणि गॅस देखील वाचतो. म्हणून डाळ कधी पण शिजवताना नक्की भिज तुम्ही भिजत घालत जावा. त्यासाठी मी आता अर्धा चमचा हळद टाकत आहे. डाळ कुकरमध्ये घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. दोन लवंग, एक वेलची आणि एक तमालपत्र टाकत आहे मी. याच्याने खूप मस्त असा अरोमॅटिक फ्लेवर येतो आणि बाहेर देखील हेच मसाले वापरतात, त्यामुळे तर ती डाळ देखील एवढीच टेस्टी लागते. एक चमचा तूप टाकलेला आहे मी आणि डाळ बुडेल इतकं पाणी टाकलेलं आहे, साडेतीन ते चार कप पाणी टाकलेलं आहे. आता शिट्टीमधून डाळ जास्त बाहेर येऊ नये आणि आपला कुकर जास्त घाण होऊ नये, खराब होऊ नये म्हणून मी थोडंसं तिथं शिट्टीच्या तिथं तूप टाकलेलं आहे, तेलही लावा तुम्ही. आता दोन शिट्ट्यांमध्ये अगदीच डाळ शिजून तयार होते. डाळ पहा अशी दिसायला मोठी अख्खी डाळ तशीच दिसते आणि बोटाने मॅश केलं तर मॅश पण होते, अशी डाळ शिजवायची. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मी जिरा टाकलेला आहे. जिरा मस्त क्रॅकल होऊ द्यायचा आपण. त्यानंतर एक फाईन चॉप केलेला कांदा मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कांदा मस्त असं एकसारखा परतवत ना तुम्ही एखादं मिनिट तरी परतवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये दोन हिरवी मिरची मी बारीक कट केलेली टाकत आहे. एक चमचा मी बारीक कट केलेला लसूण याच्यामध्ये ॲड करत आहे आणि अर्धा चमचा मी खिसून घेतलेलं अद्रक याच्यामध्ये टाकत आहे. इथं अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही अजिबात वापरू नका, असं फाईन चॉप केलेलं लसूण आणि खिसून घेतलेलं अद्रकच वापरा, याच्याने मस्त अगदी टेस्ट येते. आता कंटिन्युअसली आपण याला हलवत ना कांद्याला पूर्ण गुलाबीसर रंग येईपर्यंत परतायचं आहे. त्यामध्येच आपलं अद्रक आणि लसूण पण परतवून निघतं. आता अर्धा चमचा मी काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकत आहे यामध्ये. काश्मीरी रेड चिली पावडर तिखट तर नसतेच, फक्त कलर खूप छान येणार आहे त्यामुळे. आणि अर्धा चमचा आपलं साधं लाल तिखट टाकत आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा जिरा पावडर टाकत आहे. बस एवढेच मसाले टाकायचे आहेत. डाळ या डाळ फ्रायमध्ये खूप जास्त मसाले टाकायचेच नाहीत, त्याच्या या मसाल्यानेच खूप अगदी चविष्ट डाळ बनवून तयार होते. आता मी इथं दोन मोठेच टोमॅटोज ना बारीक कट करून टाकलेले आहेत आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मीठ तर टाकलंच पाहिजे. छान असं परतवून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकूया आपण याच्यामध्ये, म्हणजे टोमॅटो पण आपले लवकर शिजतील आणि मसालेही करपणारही नाहीत आणि सगळेच मसाले अगदी मस्त शिजून निघतील. एखाद मिनिट तुम्ही असंच याला झाकून ठेवा. तुम्ही पहा इथं टोमॅटो आपला पूर्णपणे शिजलेला आहे, मसालेही मस्त शिजले शिजलेले आहेत, एवढा मस्त सुगंध येत आहे ना इथं. आता आपण चमच्याच्या सहाय्यानेच थोडंसं याला मॅशही करून घेऊया. पहा काय मस्त असं तेल सुटलेलं आहे, खूप छान असा फ्लेवर येत आहे इथं, अगदी मस्त सुगंध येत आहे. आता याच्यातला ना दोन चमचे हा जो मसाला आहे तो आपण बाजूला काढणार आहोत.
ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता यामध्ये ना आपण शिजवून घेतलेली डाळ याच्यामध्ये ॲड करूया. हे तमालपत्र मी बाजूला काढून घेते. ही डाळ आपण याच्यामध्ये टाकूया आणि थोडंसं पाणीही मी कुकरमध्ये मिक्स करून याच्यामध्ये टाकत आहे. आता तुम्हाला तुमच्या क्वांटिटीनुसार, तुम्हाला तुमच्या गरजेनुसार जशी तुम्हाला डाळचं थिकनेस हवा आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी ॲड करा. चवीनुसार मीठ टाका, याच्यामध्ये कोथिंबीर टाका आणि पाणी आपल्याला इथं गरमच ॲड करायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तुम्ही याच्यामध्ये थंड पाणी टाकलात ना पूर्णपणे चव बिघडून जाते आपल्या पदार्थाची. यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि झाकून ठेवून याला दोन ते तीन मिनिटं मस्त असं उकळून घेऊया, म्हणजे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर आपल्या डाळमध्ये येतो आणि अगदीच मस्त अशी आपली डाळ बनून तयार होते. आता यामध्ये ना एक चमचा मी कसुरी मेथी गरम करून घेतलेली आहे, ती अशी हातानेच क्रश करून टाकणार आहे. कसुरी मेथीमुळे अगदीच मस्त असा याचा अरोमॅटिक फ्लेवर येतो, खूप छान अशी सुगंधित डाळ बनून तयार होते. आता इथं आपली डाळ बनून तयार आहे, त्याला आपण वरून तडका द्यायचा आहे, फोडणी द्यायची आहे जी की बाहेर देतात ती, नाहीतर तुम्ही तसं पण सर्व करू शकता, पण मी बाहेर जसं बनवतात तसं दाखवत आहे. मी इथं एका फोडणी पात्रामध्ये तेल आणि तूप घेतलेलं आहे एक एक चमचा. ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त क्रॅकल झाली की त्यामध्ये एक चमचा मी अगदी फाईन चॉप केलेलं लसूण टाकलेलं आहे, अर्धा चमचा अद्रक टाकत आहे फाईन चॉप केलेलं, आणि त्यामध्ये दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत, कढीपत्ता टाकायचा आहे आणि ॲज युजुअल त्याच्यावरती प्लेट झाकायची की खूप जास्त गॅसवरती उडतो म्हणून. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी ना छान आपल्या डाळीला कलर येण्यासाठी पाव चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे आणि आपण जो हा मसाला काढून घेतलेला होता तो मसालाही आपण याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता आपण या स्टेजला ना गॅस मोठा करून ही फोडणी मस्त अशी परतवून घ्यायची. असं फोडणी परतवल्यामुळे ना ए तो पूर्ण स्मोकी फ्लेवर, गॅसचा पूर्ण स्मोकी फ्लेवर आपल्या फोडणीमध्ये येतो आणि ती फोडणी आपण याच्यावरती टाकायची आपल्या डाळवरती. थोडंसं मिक्स करून लगेच झाकून घ्यायचं आपण याला, म्हणजे फोडणीचा पूर्ण फ्लेवर आपल्या डाळमध्येच राहिला पाहिजे, बाहेर अजिबात जाऊ द्यायचं नाही. गॅस बंद करते इथं मी आणि पाच ते दहा मिनिटांनंतर नंतर मी प्लेट काढलेली आहे, वरचं टोपण झाकण काढलेलं आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त आपली dal fry बनवून तयार आहे. आता जीरा राईस बनवूया. तेल आणि तूप एक एक चमचा घेऊन मी जिरा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. गरम झाल्यानंतर जिरा मस्त फुलल्यानंतर त्यामध्ये आपण शिजवून घेतलेला भात टाकायचा आहे. अगदी मोकळा सुटसुटीत आहे. हा घरचाच तांदळाचा भात आहे, तुम्ही बासमती तांदळाचा देखील भात वाप भात बनवून वापरू शकता. वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त असं परतवून घ्यायचं आपण याला मीडियम हीटवरती. तुपाचा मस्त फ्लेवर येतो आपल्या भाताला आणि भात अगदी मस्त फ्राय होऊन तयार होतो. खूपच जास्त आपलं आपण जी डाळ बनवली ना त्यासोबत हा करेक्ट कॉम्बिनेशन आहे. आणि दररोज दररोज तोच डाळ भात खाऊन कंटाळला असाल तर हा डाळ भात तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, तुमचे फॅमिली मेंबर सगळेच खुश होऊन जाणार आहेत.
मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर का तुम्ही फॉलो केलात ना, खरंच तुम्हाला dal fry खाण्यासाठी बाहेर जाण्याची अजिबात गरज नाही आहे. मग कशी वाटली तुम्हाला आपली आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.